श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो. नागपंचमी कधी जाणून घ्या. तिथी, शुभ मुहूर्त आणि पूजा पद्धत. श्रावण महिना सुरू झाला की अनेक सणांची रेलचेल सुरू होते. हा महिना प्रामुख्याने सणांचा आणि व्रतांचा महिना मानला जातो. या महिन्याला धार्मिक महत्त्व अधिक आहे. श्रावणी सोमवार, मंगळागौरी, जिवतीची पूजा, नृसिंहपूजन या व्रतांप्रमाणे श्रावण महिन्यात अनेक सण उत्सव साजरे केले जातात. श्रावणातील प्रमुख आणि महत्त्वाचा सण नागपंचमी. श्रावण शुद्ध पंचमीला कालिया नागाचा पराभव करून यमुना नदीच्या पात्रातून भगवान श्रीकृष्ण सुरक्षित बाहेर आले, तो दिवस नागपंचमी म्हणून साजरा केला जातो. तसेच नागपंचमीचे आध्यात्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व वेगळे आहे. श्रावण महिना सुरू झाला की अनेक सणांची रेलचेल सुरू होते. श्रावणातील प्रमुख आणि महत्त्वाचा सण नागपंचमी. नागपंचमीला प्रामुख्याने 8 नागदेवतांची पूजा केली जाते आणि ती म्हणजे वासुकी, ऐरावता, मणिभद्र, कालिया, धनंजय, तक्षक, कर्कोटकस्य आणि धृतराष्ट्र. त्यांची पूजा केल्याने शुभफळ प्राप्त होतात आणि सापांच्या भीतीपासून मुक्ती मिळते. श्रावण महिना हा शंकराचा प्रिय महिना असून या काळात नागपंचमी आणि नागपूजेला विशेष महत्त्व आहे. नागपंचमीचा मुहूर्त, पूजाविधी, महत्त्व आणि पूजाविधीबद्दल जाणून घेऊया. नागपंचमी तिथी. नागपंचमीचा सण हा श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पंचमी तिथीला साजरा केला जातो. यंदा हा सण शुक्रवारी 9 ऑगस्टला साजरा केला जाणार आहे. या दिवशी नागदेवताची पूजा केल्याने सर्व समस्यांपासून मुक्ती मिळते. नागपंचमी शुभ मुहूर्त. नागपंचमीचा शुभ मुहूर्त हा पहाटे 5 वाजल्यापासून ते 8 वाजेपर्यंत असणार आहे. या दिवशी पूजेसाठी 3 तासांचा कालावधी असेल. या काळात पूजा करणे शुभ मानले जाते. नागपंचमीची पूजाविधी. या दिवशी पाटावर किंवा भिंतीवर नागाचे चित्र काढावे किंवा मातीच्या नागाची पूजा करावी. नागाला दूध आणि लाह्यांचा नैवेद्य अर्पण करावा. तसेच दुर्वा, दही, गंध, अक्षता, फुले अर्पण करून त्याची मनोभावे पूजा करावी. नागपंचमीच्या दिवशी व्रत करून नमोस्तु सर्पेभ्यो एकेच पृथ्वीमनो ये अंतरिक्षे ये देवी तेभ्यः सर्पेभ्यो नमः या मंत्राचा जप केल्याने कालसर्पदोषाचा प्रभाव कमी होतो. या दिवशी घरात कोणतीही पदार्थ चिरू किंवा कापू नये, तळू नये, चुलीवर तवा ठेवू नये किंवा काही भाजू नये. तसेच कोणाची हिंसा करू नये आणि जमीन खणू नये. श्रावणातील पहिला सण कोणता? श्रावण मास सुरू झाल्यानंतर शुक्ल पक्षातील पंचमी तिथीला साजरा केला जाणारा सण नागपंचमी. यंदा हा सण 9 ऑगस्टला साजरा केला जाणार आहे. नागपंचमीला कोणत्या नागांची पूजा केली जाते? नागपंचमीला 8 नागांची पूजा केली जाते. वासुकी, ऐरावत, मणिभद्र, कालिया, धनंजय, तक्षक, कर्कोटकस्य आणि धृतराष्ट्र या नागांची पूजा करण्यात येते. माहिती आवडल्यास, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.